आज दिवस उजाडला. आज महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सण म्हणजे बैलपोळा आणि बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. आपल्या महाराष्ट्राची म्हणा किंवा भारतातील सणाची सुरुवात म्हटली तर अंगण छानपैकी झाडून रांगोळीने होते. तशी मी आज दारात रांगोळी काढली आणि अकरा ते अकरा. चला आता माझी झाली आहे रांगोळी, आता आपण अक्काच्या दाराकडं जाऊया काढायला. चला आता माझी झाली, मी अक्काच्या दारात काढते. हां, काढली पण हिने रांगोळी. काय <laughs> येऊन जाऊन कलशच मस्त जोर घाईघाईत काढली असेल, तिला काय माहिती मी काढून देणार आहे. छान काढते, भरले मस्त रंग. आता आवरूनच येते अक्काच्या घरामध्ये, हे चालू असेल, आवरलंय तिचं. आणि काल इथं सगळं तिने गवत काढलं, काल संध्याकाळी एवढं गवत काढलं आणि ते ना निघत नव्हतं. ते म्हणे पार हाताला काचत आहे म्हणे. <laughs> काचत खरंच काचत आहे, फार सुतळीसारखं झालंय ना, त्याच्यामुळं काचत आहे. आज काढू आता बसल्या बसल्या. झालं तुझं आवरलं?
थोडी मदत आहे बाई स्वयंपाकाला. बघ करंगळी कशी झाली माई काता
हा, मी आली होती रांगोळी काढायला.
काताडे साडे
बया
तरी मी हातानं वर मारले काताडे इतकं लांब साडे बाई.
का मी आली होती रांगोळी काढायला आणि तू काढलेली पाहिली, मग चालली म्हटलं आता. तसा पाऊसही येऊ राहिलाय.
मला कलस एवढा खात जमत नाही पण काय
काढली ना त्या मानाने, जाऊ दे ना. पाऊसही येत आहे झिम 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 झिम. रांगोळी राहिली तर बरं आहे संध्याकाळपर्यंत, पण असो सणावाराची तर काढली. इकडं ऊन पण दिसतंय, हे काय आलंय ढगात,
आज नाही पाऊस सांगितलं.
पण आता पडत होतं ना झिम झिम. चलो चला, मायलेकींचं काय चालू आहे? मायलेक अक्का म्हणती माय लेकी <laughs> मांजर आहे, मला माहिती नाही आहे मांजरचं पिल्लं आहे का बोका आहे. तर ती झोपला आहे. ही आत्ता आली, रात्री मधूनच तीन वाजता गेली बाहेर. लय खुडखुड करत होती घरामध्ये, इकडं उड्या मार तिकडं उड्या मार, हे पाड ते पाड. तिला मग म्हटलं जा बाहेर. हे पिल्लू बसत तसं आई नसलं का. साडी ही माझी पर पहिली साडी आहे. काय आणलं?
ये वड्या नारळाच्या काल नारळ पाडला मंदिरात. मग आता ते खोबरं कोणी खाईना, म्हणलं करून बघावा, पण त्याला तूप झालं जास्त.
हां. हां,
मग तिला इदी द्या झाली.
छान झाले ना ते फ्रीजमध्ये ठेवायचं.
तूप फ्रीजमध्येच काढल्या मी.
हां का, मस्त. हा का, आलेच मी आता.
चल बाई, माझ्या हात दुखू राहिला बाई. एवढा
आले ना मग आवरून तर आले, देवपूजा होते माझी. शेतकऱ्यांचा खरा आधार मातीचा, आणि आज बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. तर तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व youtube फॅमिलीला बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मी आता जाते अक्काला मदत करायला. आणि आज अशा पद्धतीने माझं मी साडी वगैरे घातलेली आहे आणि वेअर केलेली आहे सणानिमित्त. तर चला.
पेंटे तुझ्या का बोंबील आहे
कशाला
मांजरीला ग?
मी देते ना, आता खाल्ले तिने लापसी खाल्ली,
तू तिकडं खात पाहिजे तिला, इथं भाकरी खाती ती अर्धी.
लापसी खाल्ली तिने. आता कुकर केला का याच्यावरच केला कुकर?
कुकर झाला, भात झाला, मसाला झाला सारा सगळा, गूळ फोडून झाला.
हां, आता काय करू मग? आता मी काय करू?
कांदा चीर, बटाटा काढला, म्हणजे थोडेच काढायचे तर बटाटा काढायचा.
कांदे बटाटे चिरू का?
नाही नाही, बटाट्याचे भजे करायचे तर कांदे
काय करायचं?
कोणते कांदे
बटाटे कर ना यावेळेस. तसे कांद्याचे करता एक दोन करू कांदे, एक कांद्याचं करू.
आता राव राव कोणतं पिठ काढायचं
काय नाही त्याला त्याच्यातच करून देऊ, ते बैलांना त्यांना देऊ.
म्हणजे त्या वड्या पिवळ्या का म्हणून त्याच्यात बा हे टाकेले मनुके कलर
काही टाकावं, काही टाकावं,
हा मनुके बा बदाम काजू सगळं टाक. खाल्ले नाही फेकून दिल्या.
खाली फेकन खाई ना. कांद्याचे आणि बटाट्याचे दोन्हीही भजे करायचे ठरल्यानंतर मग मी मस्तपैकी कापून वगैरे दिला अक्काला. आणि कारण कसं आहे, महाराष्ट्राचा सण आहे, मग कांद्याचे सुद्धा भजे हवे. आता माझे झाले. जरा आता हे पाण्यामध्ये ठेव. अगं पाण्यात धुवायचं, कोथिंबीर धुवावं लागेल ना.
अगं बाय,
आता एकदा बसले म्हणजे उठायचं कामच नाही. मी बसल्या बसल्या सगळं चिरत होते आणि अक्काला सांगत होते की माझ्या हाताखाली हे दे ते दे. अक्का माझ्या हाताखाली देत होती, पण तिच्या लक्षात आलं की ही मला सांगते हाताखाली द्यायला आणि ही मात्र बसली आहे ना. नंतर म्हणाले की मग मीच माझं सर्व कापून वगैरे करेन ना. तर तर मला तसं ती गोष्ट लहानपणीची सुद्धा आठवली की आईच्या हाताखाली आम्ही द्यायचा, आई सगळा स्वयंपाक करायची. तेव्हाचे ते दिवस आठवले मला तेव्हा करता करता. <laughs> ॲप्रॉन का बघ हे का बरं
उठून बघ.
नको बाई, उचलायची भीती वाटते.
काय उचलायची भीती वाटते मग कायला आणली ती नुसती.
लसूण नाही.
हे बघ किती घ्यायचं पीठ. सोडा
काय?
सोडा
सोडा नाही घालत.
हा सोडा घालायचा.
हं.
याला सोडा पाहिजे आणि मीठ आणि बाकीचा मसाला तर ते.
हं. काय होत?
मला तुझ्या मला तुझ्या घरातलं काय माहिती बरं.
मला येतं का? कालवता येतं मला एवढं.
बचपन में हम ऐसे ही करते थे. अक्काच्या हाताखाली द्यायचं, अक्का स्वयंपाक करायची. आता तिच्या घरात आली म्हणून मग आता तिच्या हाताखाली मी, मला काय माहिती नाही म्हणून ते आता माझ्या हाताखाली देते आणि मी कालवते. लाल तिखट तुझ्या मनाने टाक.
एक चमचा टाक.
हळद. एवढं तिखट का आलं?
आता भज्याचं कालवत होते तर माझ्या पद्धतीने कालवत होते, कारण बटाट्याचे भजेंना हे टाकत नाही, जिरे टाकत नाही, हे मा माझ्या याच्या तत्वानुसार. पण आका म्हटले नाही गं बाई ते टाक, ते मी तिच्या समाधानासाठी तेवढं कुस्करलं, पण मग मी काही टाकावं असं माझं मत झालं नाही. आणि मग मी शेवटी
जिरं नाही टाकत.
अगं टाक ना.
अगं नाही, याच्यात नाही, बटाट्याच्या याच्यात नाही टाकू.
अगं लसूण जिरे वापरायचं.
नुसतं मी काय केलं, पीठ कालवलं, पण त्याच्यामध्ये बटाटे कांदे काहीच टाकले नाही, ते बाजूला असं ठेवून दिलं.
आता हे काय करायचं, हे मिक्स नाही करत, लगेच भजे करू का? हा खाली घ्यायचं. चूल घेतलेली. चला ती पूर्णच करून घेते आणि मी इकडं भजे काढून घेते. तिथं पीठ संपलं.
कांद्याचं ना हे पातळ करते ना का?
हां
हे पीठ पातळ करायचं ना.
हम्म. हा किती भजे झाले आणि तिघच खाणार. उघडे भजे.
हं?
आधी शेगडीवरच तळत होते, पण ते शेगडीला काही झालं काय माहिती, म्हणजे ते सारखं बंद व्हायचं, पुन्हा चालू करायला लागायचं. त्याच्यामुळे म्हटलं हे भज्यांमध्ये काय होईल, तेल खूप जास्त शोषलं जाईल, त्याच्यापेक्षा नको मी गॅसवर करते. मग मग गॅसच्या शेगडीवर अखेरीस सर्व भजे तळले. आणि पण असं झालं की भजे इतके झाले की ताट भरून झाले. आता हे कधी संपायचा हा एक प्रश्न.
चला आता घेते मी हे पुरणाचं वाटून.
ते कुपन काढीत होती ते का?
कुपन कुपनच्या याच्यामध्ये ही साडी घेतलेली. चला झालं आता हे, आता मी ठेवते आणि आता गुळवणी करून राहिलेली आहे. तर ती मी सार पण करून घेतलाय. आता पोळ्याच राहिलेल्या आहे गुळवणी करत झाल्यावर, हे की नाही. आता हे मी काय करते, आता भांडे पडलेले आहे ना तेवढे घासून घेते. चला एवढे भांडे.
चला
आता बैलांची मी पूजा केलेली आहे आणि आता नैवेद्य द्यायचा आहे. तर आका येईल नैवेद्याला आणि ही रांगोळी काढलेली आहे मस्त अशी काढली माझ्या पद्धतीने. मग आता कशी आली कशी नाही. तर आता इथं मस्त नैवेद्य आता नैवेद्य आता अर्पण करायचं आहे. चला नैवेद्य वगैरे आणलेला आहे आणि मी आता आहे ना पूजा वगैरे करून घेते. आता तुम्हाला मी दाखवलंच मी कशी मांडली पूजा. पहिली कुलदेवतेला नैवेद्य दाखवते. कुलदेवताय नमः, ओम कुलदेव नमः, नैवेद्यं समर्पयामि. चला आता देवाची पूजा वगैरे झालेली आहे आणि अक्काच्या इकडं पोळ्या पण झालेल्या आहे. आणि आता किती वाजले? अकरा वाजलेले आहे. भांडे तर घासलेच होते मी. वातावरण बघा कसं आहे. आता मस्त असे संध्याकाळी बैल निघतील आणि छानपैकी सजलेले आपण बघूच म्हणा, घेऊ आपण थोडा व्हिडिओ. आता जेवण झालं आणि अक्का आणि काका चालले. अक्काच्या हाताला ते काचले गवत काढू काढू, त्या दिवशी जसं मी काँग्रेस काढत होते अगदी तसं. आता त्याच्यामुळे दवाखान्यात आता चालली ती पट्टी करायला.
चला, पोळ्याचा पाऊस आला, रांगोळी जाईन आता.
ती उघडी करून ते.
मांजरीने काय केलं, माझ्या घरून पिल्लं आणलं आणि ह्या खोक्यामध्ये ठेवले. इतक्या ते दोघी बसल्या होत्या, मी काढलं उचकून पाहिलं, त्याच्यामध्ये मांजर बसली होती, पण जसं खोका ठेवलं तशी टुनकन उडी मारून गेली,
तू पिल्लू घे ना काढून, ती आपाप येईन तिकडं तो.
नाही यायची ती. तर हे बघा,
येईन वाढ. पण तिला इथला लाळा लागले तर पिल्लू नाही यायचं तिकडं.
तिने सुरक्षित ठेवले. आणखीन काही खात नाही ती, काही करत नाही, पिल्लू शी पण करत नाही, सू पण करत नाही. नाही ना करत. मग आता माझ्याकडे दोन चार दिवस होतं तर ते पितं तरी किती कसन, आणि मी काही वरचं देत नाही, कारण कसं आईचं ते दूध असतं ते आईचं दूध असतं. बघा ना कशी मांजराने जागा बदलली. चला आता किती वाजले आता, पावणे पाच. उलटा दिसत असेल याच्यात. पावणे पाच वाजले आणि मी इतक्या वेळ आहे ना बैलांची वाट पाहत होते. म्हटलं आता सजून धजून बैल जातील म्हटलं गावामध्ये, तर घेऊ एक क्लिप. पण आता असं झालं की गावामध्ये काहीतरी आरती वगैरे आहे का पूजा आहे, ते झाल्याशिवाय इथून बैल काही सुटणार नाही आहे. तर असो, जर आता इथून गेले ना तर काढेलच क्लिप, नाही तर मग आपल्या इथंच एंड. <laughs> आणि मग काय आता सकाळचा स्वयंपाक आहे तोच भरपूर आहे. आता मी भात टाकते, सार आणि सार तर इकडूनच घेते, पोळी तर काही खाणार नाही. चला मग आता मी देवपूजा तरी करून घेते, अगरबत्ती वगैरे दिवा लावते. डीजेचा आवाज येतोय ना, आले बैल आले, चला आपण पाहायला जाऊया. बघा ना, शेतकऱ्यांची म्हणजे हे बैल जसे त्यांचे लेकरच, आणि जसं आपण लेकरांचं लग्न वगैरे करतो त्यावेळेस डी जे वगैरे ठेवतो, तर हे सर्व आमचे मळ्यातले नातेवाईक आणि हे बंधू आणि हे सर्व जे बैल वगैरे आहे त्यांना मस्तपैकी सजून धजून नाहू माकू घालून गावातल्या मंदिरामध्ये घेऊन चाललेले आहेत. आणि मग तिकडून आल्यानंतर मग त्यांना त्याच्या पूर्णाचा स्वयंपाक म्हणजे काय म्हणजे पोळी वगैरे तर राहणारच आहे. तशी खूप वेळची वाट पाहत होते, पण नाही म्हणता म्हणता जवळजवळ पाच वाजले होते आणि पाच वाजता हे अखेरीस सर्व बैल मिरवणुकीला चालले आहे गावातल्या मंदिरामध्ये, म्हणजे पाया पडायला चालले आहे. तर चला आजचा व्लॉगचा एंड आता इथेच करत आहे. तुम्हाला हा बैलपोळा सणाचा संपूर्ण व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा आणि पुढचा व्लॉग पाहायला अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले व्लॉग पाहत राहा.
अरे पर्या. बोलू थकला का रे तू?